नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अद्रकीचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. अद्रकची आवक खूप मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे, तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर, जिथे आवक 14 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 8,500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जळगाव, जिथे आवक 36 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 6000 रुपये आणि सर्वसाधारण दर 5000 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सातारा, जिथे आवक 90 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 8500 रुपये आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे राहता, जिथे आवक 30 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 12,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 9500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे, जिथे आवक 357 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 8000 रुपये आणि सर्वसाधारण दर 5000 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नागपूर, जिथे आवक 600 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 9000 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे त्याचे लाईव्ह अद्रक बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे अद्रकीचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा.